बातमी आहे I P एलच्या मैदानातून. क्रिकेटपटू ऋतुराज गायकवाड याची चेन्नई सुपर किंग्ज या संघाच्या कर्णधारपदी निवड झाल्याची मोठी बातमी समोर आली आहे. खरं तर मराठमोळ्या ऋतुराज गायकवाड याची नुकतीच चेन्नई सुपर किंग्ज या संघाच्या कर्णधारपदी निवड झाल्याची बातमी अतिशय वेगाने पसरली होती. गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चा आणि उत्सुकता रंगली होती की धोनीनंतर चेन्नई सुपर किंग्ज कर्णधार कोण असेल आणि आता स्वतः महेंद्रसिंग धोनी यांनी ऋतुराज गायकवाडवर विश्वास दाखवत त्याची कर्णधारपदी नियुक्ती केल्याने चेन्नई सुपर किंग्ज संघाला नवा युवा चेहरा मिळालाय. दोन हजार वीस सालापासून आपल्या I P L करिअरला ऋतुराज गायकवाड यांनी सुरुवात केली. तसेच दोन हजार एकवीस मध्ये I P L मध्ये सर्वाधिक धावा करत ऋतुराज गायकवाड याने ऑरेंज कॅप देखील पटकावली होती. त्यानंतर त्याची भारतीय संघामध्ये देखील निवड झाली होती आणि पाहता पाहता ऋतुराजच्या उत्कृष्ट दर्जाच्या खेळीची दखल घेत यंदाच्या वर्षी त्याची चेन्नई सुपर किंग्ज कर्णधारपदी निवड झाली आहे. विशेष म्हणजे स्वतः महेंद्रसिंग धोनीने ऋतुराज गायकवाडवर विश्वास दर्शवत एका युवा खेळाडूला कर्णधार पदाची जबाबदारी दिल्याने क्रिकेट विश्वात ऋतुराज गायकवाडबद्दल आनंदाचे वातावरण आहे. या संपूर्ण प्रसंगी ऋतुराज गायकवाड याच्या आई वडिलांशी बातचीत करून ऋतुराज गायकवाडच्या कर्णधारपदी नियुक्ती झाल्याची पहिली प्रतिक्रिया जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
खरं तर आजपासून I P एलच्या सतराव्या सीझनला सुरुवात झालेली आहे आणि तसं पाहायला गेलं तर पिंपरी चिंचवडच नव्हे तर महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण चेन्नई सुपर किंग्स या संघाचा कॅप्टन म्हणून, या क- संघाचा कर्णधार म्हणून पिंपरी चिंचवडच्या ऋतुराज गायकवाडची निवड झालेली आहे. आणि यावर आपल्याशी बातचीत करायला स्वतः ऋतुराज गायकवाडचे आई वडील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अं, दादा, पहिली प्रतिक्रिया काय जेव्हा तुमच्या कानावर ही गोष्ट पडली की ऋतुराजची चेन्नई सुपर किंग्सच्या कॅप्टनपदी निवड झाली, नेमकं काय म्हणणं आहे?
काल आम्ही पूर्ण फॅमिली आमच्या अ, जन्मगावी होतो, सासवडपासून जवळ आहे आमचे गाव. त्यावेळेस दुपारी साधारण एक दीडच्या दरम्यान आमच्या सूनबाईंनी, ऋतुराजच्या पत्नीने फोन केला आम्हाला आणि गुड न्यूज दिली की ऋतुराजला कप्तानशिप दिलेली आहे, कॅप्टन केलं म्हणून. त्यामुळे अर्थातच चेन्नईसारख्या मोठ्या संघाची, जो नामांकित नावाजलेला फॅन फॉलोअर जो आहेत आणि इतर सगळ्या बाबतीमध्ये जे खेळ त्या चेन्नई संघाचं जे काही कौतुक सगळीकडे होत असतं, त्या संघाची कर्णधार पदाची जबाबदारी ऋतुराजवर सोपवल्यामुळं आम्ही अतिशय आनंदी झालो त्या क्षणी. आणि त्यानंतर सगळ्या मित्रमंडळींचे, क्रिकेटचे चाहते सर्वांचे फोन येऊ लागले, त्यांचे फोन आम्ही आनंदाने घेत राहिलो.
अ, एकंदरीत वातावरण कसं पाहताय? घरी देखील आनंदाचं वातावरण आहे, आजपासून I P L सुरू होतीये. ऋतुराजचा जो प्रवास होता तो काही सोपा नव्हता, तुम्ही देखील त्याला अ, साक्षी आहात. नेमकं कसं पाहताय आज अ, तो महाराष्ट्राच्या अ, संघापासून ते I P एलच्या सी एस के मध्ये खेळ खेळेपर्यंत तो आज अ, संघाचा कॅप्टन झालाय, नेमकं कसं पाहताय?
I P L ही जागतिक लेवलची खूप मोठी स्पर्धा आहे क्रिकेटमधली. भारतामध्ये बी सी सी आयने तिचं आयोजन केलेलं असतं आणि या सर स्पर्धेमध्ये चेन्नई सुपर किंग्सचं त्याच्याकडे आजपासूनची जी एक वेगळी जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळे आजचं त्याचं बॉडी लँग्वेज थोडीशी इतर खेळांपेक्षाही वेगळी असेल आणि नक्कीच तो या कॅप्टनशिप अतिशय उत्कृष्ट प्रमाणे पेलेल.
अ, याआधी देखील महेंद्रसिंग धोनी हे कॅप्टन होते, भारताचे देखील ते कॅप्टन राहिले. त्यांच्या नेतृत्वात सीएसके ने अनेकदा कप जिंकलाय, भारताने देखील त्यांच्या नेतृत्वात वर्ल्ड कप जिंकलाय. कसं पाहताय, ही जी जबाबदारी होती ही महेंद्रसिंग धोनी यांच्या खांद्यावर होती आणि आज ती जबाबदारी धोनी यांनी स्वतः ऋतुराजच्या खांद्यावर सोपवलेली आहे. कसं पाहताय तुम्ही?
ॲक्च्युली ऋतुराजचं हे चौथं वर्ष आहे I P L खेळण्याची, त्यामुळं त्यांनी धोनी, माईक हसी, स्टीफन फ्लेमिंग या क्रिकेटमधील तज्ज्ञ मंडळींच्याकडं बऱ्याचशा काही गोष्टी चांगल्या प्रकारे शिकून घेतलेल्या आहेत आणि धोनीकडं धोनीसारख्या अतिशय उत्कृष्ट खेळाडूच्या वातावरणामध्ये त्याच्या आजूबाजूला थोडं फिरकणं सुद्धा खूप काही शिकून जाण्यासारखं आहे. त्यामुळे ऋतुराजने या सर्व मंडळींच्याकडून खूप काही शिकून घेतलेलं आहे आणि त्या शिकलेल्याचं त्याला अतिशय आता सध्याची जबाबदारी सोपवलेली त्या जबाबदारीमध्ये त्याला अतिशय सोपी जाईल ही जबाबदारी त्याला.
आपल्यासोबत अ, ऋतुराजच्या मातोश्री देखील आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, ताई, काय सांगाल, आज अ, तुमच्या फॅमिलीसाठी म्हणावं, कुटुंबासाठी आनंदाचा क्षण आहे, कारण अ, चेन्नई सुपर किंग्ज ज्या टीम कडून ऋतुराज खेळतो त्याचा कर्णधार आज तो झालेला आहे. नेमकं काय भावना आहेत तुमच्या?
अं, त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुनबाईंनी आम्हाला प्रथम बातमी दिली, खूप आनंद वाटला. प्रथम मी सर्व जे सी एस केचे टीमचे, व्यवस्थापन समितीचे, त्याच्या सर्व सहकारी मित्रमंडळींचे खूप खूप ऋणी आहे, आभारी आहे. अं, माही सरांनी त्याला गेले चार वर्षापासून अं, जे काही क्रिकेटचे धडे दिले आणि तो कर्णधारपद अं, बनवण्यासाठी त्याची जी योग्यता त्यांनी आणून दिली त्याबद्दल मी त्यांचे पण खूप ऋणी आहे आणि त्यांचे खूप धन्यवाद मानते.
अ, तुम्ही भावनिक देखील झालात आता, कारण अ, हा क्षण आहे, हा एक सुवर्ण क्षण म्हणायला लागेल तुमच्या कुटुंबासाठी. आज ऋतुराज कॅप्टन म्हणून तुम्ही पाहताय, आधी खेळाडू होता पण आज तो एका संघाचा कॅप्टन म्हणून तुम्ही पाहताय, नेमकं काय भावना आहे?
अं, ज्यावेळेस एखादी व्यक्ती एक उच्च पदावर जात असते त्यावेळेस त्यांना सगळ्या गोष्टीकडनं त्यांना सपोर्ट मिळणं, त्याला पाठिंबा मिळणं आवश्यक असतं. शेवटी ईश्वराची कृपा त्याच्यावरती अं, असेल असं मला वाटतं. नंतर वाडवडिलांची पुण्याई लागते त्याला. त्याच्या यशामध्ये जे काही त्याचे प्रशिक्षक असतील, वेंगसरकर सर अकॅडमी, त्या सर्वांचे त्याला पाठिंबा आहे. खूप मोठे चाहते वर्ग आहेत त्याचे, त्यांचे खूप आशीर्वाद आहेत. आणि शेवटी सर्वात सगळ्यांनी त्याला अशाच प्रकारचे याही पुढे पाठिंबा द्यावा आणि सी एस केची टीमची आणि सर्वांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि नावलौकिक व्हावा असं मला वाटतं.
अ, ज्या पद्धतीने ऋतुराज क्रिकेटमध्ये पुढे चा- चालला जात आहे, अ, असा देखील अंदाज वर्तवण्यात येत आहे की भविष्यामध्ये अ, जे वर्ल्ड कपचे मॅचेस होतील, टी ट्वेंटीच्या मॅचेस होतील, त्यामुळे देखील ऋतुराजला भारताचं नेतृत्व करण्याची संधी मिळेल. कसं पाहताय याकडे?
तसं क्रिकेट रिलेटेड आम्ही जास्त घरामध्ये सुद्धा जास्त बोलत नाही. आता जे काही आहे ते त्याच्या त्या योग्यतेचं बनलेलं आहे. त्याच्यामध्ये तो जो काही शिकून घेईल, जो जो करेल तो त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आम्ही फक्त त्याला पाठिंबा देण्याचं काम करत असतो.
अ, दादा, शेवटचा प्रश्न. आजपासून सुरुवात होती I P L ला. आज पहिलाच सामना हाय व्होल्टेज सामना होणार आहे, सीएसके विरुद्ध आरसीबी. काय वाटतंय, आज पहिल्याच मॅच मध्ये तो कॅप्टन्सी करणार आहे, कसं पाहताय, काय वातावरण वाटतंय?
ॲक्च्युली अपोजिट बँगलोर संघाचे कर्णधारपद फाफ डुप्लेसिसकडे आहे आणि फाफ डुप्लेसिस दोघेही एका टीम मध्ये होते आणि सी एस के कडून दोघेही ओपनिंग करत होते.
दोघं एकाच टीम मध्ये होते आधी हा.
दोघांची अतिशय फास्ट फ्रेंडशिप आहे आणि फ्रेंडली वातावरणामध्ये हा सामना होईल. जिंकणं किंवा हारणं तो भाग गौण आहे, परंतु लोकांना यामधून खूप एन्जॉयमेंट मिळेल.
अ, नक्कीच आपण पाहू शकतो, आपल्यासोबत आता ऋतुराज गायकवाडचे आई वडील होते. त्यांच्यासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे. कुठेतरी त्यांचं कुटुंब देखील भावनिक झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण पिंपरी चिंचवडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे, कारण मराठमोळा ऋतुराज गायकवाड हा चेन्नई सुपर किंग्सचा जो आहे कर्णधार झालेला आहे. महेंद्रसिंग धोनी ह्याच्या खांद्यावर जी जबाबदारी होती तीच आता ऋतुराज गायकवाड याच्या खांद्यावर आलेली आहे. कॅमेरामॅन मानवदा शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.